तर मित्रांनो, हा सभागृह आणि गाभारा पण दाखवतो मी. भरपूर जागृत असं हे देवस्थान आहे. हे बघा, अनला देवी. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कुडाळ इथे असलेलं तेंडोली गाव अनला देवीचं एक जागृत स्थान आहे, जे 360 चाळ्याचं मानकरी आणि 360 चाळ्याची देवता म्हणून तिला मानलं जातं आणि नवसाला पावणारी अशी देवी आणि देवस्थान आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, तेही तुम्हाला दाखवतो आहे. त्याशिवाय राहुल काकांनी अत्यंत सुंदर अशी माहिती दिली आहे. भरभरून लोकांनी त्यांना देणगी स्वरूपात देवस्थानासाठी मदत करा, नवस बोला आणि नवस बोलायचे असतील तर मी राहुल काकांचा नंबर देतो आहे, त्यांना कॉल करून तुम्ही चौकशी करू शकता, इथली माहिती घेऊ शकता. काही देणगी स्वरूपात द्यायचं असेल, वस्तू स्वरूपात द्यायचं असेल तर त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. जितकी होतील तेवढी कोकणातली देवस्थानं दाखवायचा प्रयत्न करतो आहे. जर आवडत असतील तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्यासमोर जे बसले आहेत ते ह्या गावचे मानकरी आहेत. अनलादेवी हे देवस्थान आहे. तर हे जे मानकरी आहेत बाळकृष्ण गंगाराम राऊळ या देवस्थानाचे, या गावाचे मानकरी आहेत. तर त्यांना विचारूया या देवीचा संपूर्ण महिमा आणि इतिहास. तर राहुल काका, काय सांगाल, ही देवी स्वयंभू आहे की कसं काय?
स्वयंभू अशी नाही आहे, पण प्राचीन काळच्या जवळजवळ 400 ते 500 वर्षापूर्वीचं हे जुनं देवस्थान मंदिर आहे. आता हे आम्ही 2010मध्ये नवीन बनवलेलं आहे.
आणि हिचं ख्याती म्हणजे नवसाला जागृत देवस्थान, नवसाला माहेरवाशिणीच्या खास करून नवसाला पावणारी देवी आहे आमची. नवस खणानारळाचीच ओटी, हे मेन खणानारळाची ओटी किंवा जास्त कोण असेल तर साडीचं. तर ते जसं त्यांची इच्छा असेल तसं ते आपल्याप्रमाणे गाऱ्हाणं करणार आणि नवस हाच करतात, दुसरा नवस कुठल्या देवीला नाही करत.
अच्छा, मग कुठल्या प्रकारचं नवस असा बोलला जातो, काय मागणी करतात?
आम्ही सांगतो हिची इच्छा पूर्ण करा, इच्छा पूर्ण झाल्यावर तुझ्याकडे बघ एक 5 नारळाची ओटी किंवा नुसती खणानारळाची अथवा काही गोड तोंड तुझ्याकडे म्हणजे पेढे वगैरे कसं ठेवायचं. आणि मेन साडी, एक नऊवारी साडीचा देवीला नवस चालतो.
आणि असे किती भाविक आहेत की ज्यांचे नवस इथे पूर्ण झालेत?
भरपूर. आणि खास करून माहेरवाशिणी लोकांना तर हमखास ती नवसाला लगेच पावते. बाहेरच्या लोकांना सर्वांना, आमची बरीच मंडळी बाहेर आहे, मुंबई, गोवा, कोल्हापूर या ठिकाणी उत्सवाला सर्व येणारी, आणि तिथून गाऱ्हाणं केलं तरी देवी नवसाला पावते, एवढं तिचे आमची ख्याती आहे देवीची.
अच्छा. आणि ज्या लोकांना समजा इथे यायला जमत नसेल तर ते घरून नवस बोलू शकतात का?
हां, घरून नवस बोलू शकतात. एक म्हणजे एक सुपारी 1 रुपया ठेवून ते तिथून गाऱ्हाणं करून नंतर जेव्हा येतील तेव्हा इथे ते घालून ओटी भरायची आणि आपला नवस फेडायचा.
फेडायचा.
हां
आणि असे जे भाविक आहेत ज्यांना लांबून इथे यायचं आहे तर हा इथला ॲड्रेस कसा सांगाल तुम्ही?
हां. ॲड्रेस म्हणजे कुडाळ, कुडाळ आमचं शहर आहे. कुडाळवरनं तेंडोली गाव, तेंडोली गावामध्ये आमची भोमवाडी, अनलादेवी मंदिर म्हटल्यावर कुडाळमध्ये तर फेमस आहे.
फेमस आहे.
होय हो.
तर राहुल काका, मला एक सांगा, ह्याच तुमच्या देवस्थानाला अनलादेवीला जत्रा उत्सव किंवा असे काय पालखीचा उत्सव असे काय उत्सव होतात?
हो. जत्रा म्हणजे आता आमचं वैशाखसुद्धा पहिला आमचा चैत्र महिन्यानंतर पाडवा झाल्यानंतर देवीचा वर्धापन दिवस येतो, वैशाख शुद्ध दशमी. तो आम्ही कार्यक्रम एक दुर्गाष्टमी, नवमी, दशमी असा 3 दिवस करतो. बाहेरची सर्व मंडळी येतात त्या, आणि त्या लास्टच्या दिवशी मोठा महाप्रसाद असतो. त्याच्या अगोदर नवचंडी वगैरे असे कार्यक्रम करतो. आणि पालखी त्या लास्टच्या दिवशी पालखी प्रदक्षिणा असते देवीची. दुपारी महाप्रसाद असतो, रात्री पालखी प्रदक्षिणा, दशावतारी नाटक असा प्रोग्राम सर्व आमचा तो कार्यक्रम 3 दिवसाचा असतो.
चालू.
आणि जत्रोत्सव कार्तिक महिन्यामध्ये जत्रोत्सव असतो, तो कार्तिक पौर्णिमेच्या म्हणजे द्वादशी असा तो.
अच्छा, द्वादशीला. बोला बोला.
तो म्हणजे त्या दिवशी सर्व पूर्ण भाविक जे माहेरची मंडळी लग्न जाऊन इथे मुली गेले त्या जास्त त्या ओटी भरण्याचा कार्यक्रम मोठ्या प्रकारचा. रात्री 12 वाजेपर्यंत भरपूर लाईन असते. आणि त्या दिवशी पण नंतर 12 वाजता पालखी प्रदक्षिणा असते. नंतर दहीकाला म्हणजे आणि रात्री नाटक आणि सकाळी दहीकाला असा तो कार्यक्रम असतो जत्रेचा.
Okay okay. आणि ह्या मंदिरासाठी देणगी स्वरूपात किंवा मी ऐकलेलं की आता काहीतरी इथे परत नव्याने बांधकाम होणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. देणगी म्हणजे आम्ही लोकांना आवाहन केल्यावरती बरीच आमची जी बाहेर सर्व मंडळी आहेत ती भरभरून प्रतिसाद आहे त्यांचा, पैसे देतात भरपूर. म्हणजे एक 5,000पासून ते कमीत कमी आम्ही नावं लिहितो 5,000 ते 1 लाखाच्या वरती अशा बऱ्याच आहेत मंडळी आमची. आणि प्रतिसाद चांगला आहे, त्याच्यामुळे जे एवढं भव्य मंदिर लोकांच्या सगळ्या सहकार्याने भक्त मंडळीच्या झालेलं आहे.
आणि अजूनसुद्धा मंदिराचं हे करायचं.
अजूनसुद्धा आता आम्हाला परत नवीन एक मूर्ती प्रतिष्ठापना, नवीन मूर्त्या करायच्या पुढच्या वर्षी, ते पण आमचं काम आहे आणि ते पण होणार आहे सर्वांच्या म्हणजे ह्याच्या सहकार्याने.
आणि हे जे 360 चाळ्यांचं तुम्ही जे बोललात, जे चाळे आहेत, त्याचं कसं काय इथे कार्यक्रम असतो?
हां हां
म्हणजे तिथे नवस बोलले जातात?
हां, तिथे नवस म्हणजे एक कोंबडीचा नवस असतो तिथे देवीचा चाळा. जे कोंबड्याचं वगैरे असतं ना, एक कोण आपला बा कोंबडी जास्त चांगली राहिली म्हणजे वाडाचार झाला पाहिजे, त्याच्यासाठी देवीच्या चाळ्याला कोंबडीचा नवस करतात. किंवा काहीतरी अन्य असं कोणा करणी वारणी असते तर इथे सांगितल्यावरती तो त्याचं निवारण होतं. ते 360 चाळा ते त्याचं सगळं निवारण करतो, जी करणी वगैरे असते अन्ना देवीचाच ते 360 चाळा तिच्या ताब्यात, ती अधिकारी 360 चाळ्याची अधिकारी म्हणून ती अनलादेवी.
अच्छा, म्हणजे ह्या अनला देवीचाच 360 चाळ्याचं म्हणजे तिच्या ताब्यात आहे अनला देवी.
हां.
Okay okay.
आणि हे सर्व आमचं जे मंदिर झालेलं आहे सगळ्याच्या सहकार्य, अजून कोणाला माहिती नसेल आपल्या बा देवीची महती किंवा कोणाकोणाला अजून आपली देवी कुठे आहे ते पण माहिती नाही, पण ज्यांना ज्यांना आता या यूट्यूब चॅनलवर माहिती पडेल त्यांनी आपापल्या परीनं जे सहकार्य करा अशी विनंती.
मी राहुल काकांचा मोबाईल नंबर देतो आहे. तुम्हाला जर समजा नवस बोलायचे असतील किंवा देवस्थानासाठी देणगी द्यायची असेल, वस्तू स्वरूपात काही द्यायचं असेल तर त्यांना नक्की संपर्क करा. आणि राहुल काकांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी म्हणजे स्टार्टिंगला मी येऊन गेलो, पण त्यानंतर जवळजवळ 1-1.5 तास झाला येतो बोललेलो आणि त्याला वेळ भरपूर झाला, पण ते थांबले माझ्यासाठी. तर प्रथमतः होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलतर्फे राहुल काकांचे मी आभार मानतो आणि सर्वांना रेकमेंड करतो, या साईडला आलात तर देवीच्या दर्शनाला नक्की या. 360 चाळ्यांची अधिपती असलेली असं हे अनलादेवी आहे. आणि ह्या साईडला आलात तर देवीच्या दर्शनाला तर याच, आणि सढळ असते देवस्थानासाठी मदत करा, कारण आपली कोकणातली देवस्थानं चालू राहिली पाहिजेत. आणि देवस्थानं आज जितक्या लोकांपर्यंत पोहोचतील तेवढे तुमचं कार्य आहे की पोहोचवणं, तर जास्तीत जास्त शेअर करा. सो होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. राहुल काका धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
तर राहुल काकांना विचारूया आपण, हे जे दिसतं ते काय चाळ्याचं देवस्थान आहे?
हां, हे चाळं आहे देवीचा, अनला देवीचा 360 चाळा म्हणून हे प्रसिद्ध आहे चाळ.
360 360 चाळा. हे बघा मित्रांनो, तेही दाखवतो.